ShivSena नेत्या सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या एका फोटोवरून भाजपच्या चित्रा वाघ यांच्यावरती जोरदार निशाणा साधला. दोन वर्षापूर्वी अभिनेत्री उर्फी जावेदच्या कपड्यावरून गदारोळ करणाऱ्या चित्रा वाघ आता अमृता फडणवीसांच्या वेशभूषेवर का बोलत नाही, असा सवाल अंधारेंनी उपस्थित केलाय. सुषमा अंधारे यांनी social मीडियावर एक पोस्ट शेअर करत म्हटलंय की अमृता फडणवीस यांनी आपल्या वेशभूषेबद्दल दाखवलेला बेतकारपणा हा इथल्या सनातनी संस्कृतीला लगावलेला जबरदस्त चपराक आहे. त्यांनी पुढे म्हटलंय, जे तथाकथित संस्कृती रक्षक उर्फी जावेदच्या वेळी अकाड तांडव करत होते ते आता अमृता फडणवीसांच्या बाबतीत पूर्णपणे शांत आणि हतबल झालेत. अंधारे यांनी दोन वर्षांपूर्वीच्या उर्फी जावेद प्रकरणाची आठवण करून दिली. तर उर्फी जावेदच्या वेशभूषेवरच तुमचं आक्षेप असतील तर तसेच आक्षेप तुम्ही कंगना रणावत, केतकी चितळे किंवा अमृता फडणवीस यांच्या वेशभूषेवर घेऊ शकाल का किंवा त्यांना मारहाणीची भाषा कराल का, असा थेट प्रश्न त्यांनी चित्रा वाघ यांना विचारलाय. आपल्या भूमिकेबद्दल बोलताना अंधारे म्हणाले, त्या स्वतः साडी नेसतात कारण त्यांना ते सोयीचं वाटतं, पण इतरांनी काय घालावं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. टेनिस खेळणारी महिला ही साडी नेसून खेळू शकत नाही, असं उदाहरण त्यांनी दिले. नंगटपणा हा कपड्यांपेक्षा विचार आणि भाषेत जास्त असतो, असा टोला त्यांनी लगावलाय. प्रसिद्धीसाठी जनतेच्या मूळ प्रश्नांपासून भरकटू नका, असंही त्यांनी सुनावलंय.